तुम्हाला कधी ना कधी रील्स आणि व्हिडिओज पाहून वाटलंच असेल की आपणही कॉन्टेंट क्रिएट करावं, पण अर्थात हे वाटतं तितकं सोपं काम नाही. पण आता तुम्ही याचं शिक्षण ऑफिशियली घेऊ शकता, कारण IIT प्रमाणे भारतात पहिल्यांदाच Mumbai मध्ये IICT म्हणजेच Indian Institute of Creative Technology उभारली जाणार आहे. ही इन्स्टिट्यूट गोरेगावमधील Film इंडस्ट्रीत उभारली जाणार आहे. या संस्थेच्या माध्यमातून Mumbai ला जागतिक स्तरावरील क्रिएटिव्ह हब बनवण्याचा सरकारचा हेतू आहे व यासाठी केंद्र सरकारकडून 400 कोटींची आर्थिक सहाय्यता दिली जाणार आहे. कॉन्टेंट क्रिएशनची वाढती लोकप्रियता व यात निर्माण झालेलं कॉम्पिटिशन पाहता फक्त Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण देशाच्या क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजी क्षेत्रासाठी हा प्रोजेक्ट महत्त्वाचा ठरू शकतो. IICT मध्ये चित्रपट निर्मिती, digital content, VFX, animation, visual story telling, media innovation आणि वेब 3.0 तंत्रज्ञान अशा क्षेत्रांमध्ये संशोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याविषयी वेव्स 2025च्या पहिल्या सत्रात बोलताना बॉलिवूड पाठोपाठ IICT मुळे क्रिएटिव्ह इंडस्ट्रीला Mumbai त जागतिक दर्जाचं व्यासपीठ मिळणार असं मुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलं. दावोस ज्याप्रमाणे आर्थिक क्षेत्रासाठी महत्वाचं आहे, त्याचप्रमाणे हे व्यासपीठ देखील क्रिएटिव्ह तंत्रज्ञान क्षेत्रासाठी जागतिक ब्रँड तयार करणारं ठरेल असा विश्वास devendra fadnavisांनी व्यक्त केला. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला नक्की फॉलो करा.